रवी राणा आज तरी युवा युवा स्वाभिमान पक्षामध्ये आहे, पण
आहे ना रे.
शेवटी आमची त्यांना विनंती राहील की त्यांनी सुद्धा कधीतरी हा विचार करावा की भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांनी यावं, पण शेवटी निर्णय त्यांना करायचा आहे.
थांबा ना हो.
हा, भाजपचे उमेदवार नवनीत राणाला दिल्याच्या नंतर अनेक घटक पक्ष जे आहेत ते नाराज आहेत.
आहे ना
जसे बच्चू कडूंनी स्वतः प्रहारचा उमेदवार दिला, नंतर राष्ट्रवादीचे संजय खोडके ते पण नाराज झाले, माझ्या बि-, विना परवानगी तुम्ही बॅनरवर फोटो कसा छापला, म्हणजे अनेक घटक पक्ष नाराज आहे. तर यांना कशी समजूत घालणार घालणार?
नवनीत राणाईच्या उमेदवारीला माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा, घटक पक्षाच्या अकरा सर्व महाराष्ट्राच्या नेतृत्वाने मान्यता दिली आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांना तिकीट दिलं आहे, ते आता महायुतीचे अधिकृत उमेदवार आहेत. मी सर्व घटक पक्षांना विनंती करणार आहे की नवनीत राणाजी यांच्या जे कमळ चिन्ह आहे, या कमळ चिन्हाला प्रचंड बहुमताने विजयी करण्याकरता आपण सर्वांनी सहकार्य करावं. शेवटी महायुती ही मजबूतीची आहे, या महायुतीला कुठेही गालबोट लागणार नाही. त्यामुळं मला अपेक्षा आहे की थोडी मोठी नाराजी असतात जेव्हा नवीन उमेदवार असतं, अपेक्षित त्या ठिकाणी आपल्याला असतं की आम्हाला उमेदवारी मिळावी, आम्हाला उमेदवारी मिळावी, पण शेवटी एकावेळी एकच व्यक्ती लढू शकतो. त्यामुळं मला वाटतं की सर्वांचं समर्थन मिळेल.
सर.
भाजप, भाजपमध्ये पण खूप नाराजी आहे नवनीत राणाच्या उमेदवारीवरून.
भारतीय जनता पक्षाचा एकही कार्यकर्ता नवनीत राणाईच्या उमेदवारीशी नाराज नाही, कारण भाजपा कार्यकर्त्यांनी मोदीजींच्या गॅरंटीवर विकसित भारताचा संकल्पाला साथ देण्याचा निर्णय केला आहे आणि भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता समर्पित आहे.
कोणाचा राहू दे मला.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.